नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 18 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी गट क सेवा मुख्य परीक्षा 2025 जी आहे, जी 21 सप्टेंबर 2025ला होत आहे आणि जी मुख्य परीक्षा 2024 आहे महाराष्ट्र गट क सेवाची, तर त्याच्या संदर्भातलं आलेल्या उमेदवाराचे जे ठळक सूचना आहे, तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगानं केलेलं हे प्रसिद्ध सूचनापत्रक आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी ग्रुप सीची मुख्य परीक्षा जी आहे तर ती घेतली जात आहे जाहिरात क्रमांक 118 2025साठीची. तर त्याच्या संदर्भातले उमेदवाराचे हॉल तिकीट जे आहे तर ते उमेदवाराच्या खात्यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांना इन्स्ट्रक्शन जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. तर परीक्षेला जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते तुमचं ID प्रूफमध्ये तुम्हाला पासपोर्ट साईजचं फोटो, त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा ओळखपत्र, निवडणूक ओळखपत्र असं कुठलंही एक ओरिजिनल घेऊन जायचं आहे. त्याची एक झेरॉक्स प्रत घेऊन जायची, सोबत पेन, पाणी बॉटल असं व्यवस्थित सगळं घेऊन जायचं आहे आणि परीक्षेला किमान एक तास आधी परीक्षा केंद्रावर तुम्हाला जाऊन हजर राहायचं आहे. अशा प्रकारे जे आहे तर सर्व इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचा आणि त्यानंतर तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thanks for the watching.